श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला रक्षाबंधन कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे ते सांगणार आहे. सर्व काही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीत गोडवा निर्माण करणारा सण. हा सण श्रावण महिन्यात येतो. चला तर मग जाणून घेऊया की रक्षाबंधन कधी आहे. रक्षाबंधन म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षितेत सुरक्षिततेचे प्रतीक असल्याचे मानले जाते. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना सुरू झाला की रक्षाबंधन सणाची लगबग सुरू होते. बाजारात रंगीबेरंगी रक्षासूत्र येण्यास सुरुवात होते. रक्षाबंधन कधी आहे, त्या दिवशी काय करायचे, यंदा कुणाच्या घरी एकत्र जमायचे याचे आराखडे तयार व्हायला सुरुवात होते. तारखा, ठिकाणे निश्चित केली जातात. यंदा राखी पौर्णिमा कधी आहे, कोणत्या मुहूर्तावर आहे, राखी बांधणे शुभ ठरू शकेल, जाणून घ्या. बहीण भावामधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ करणारा, भावबंधांचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत त्याचा शाश्वत आशीर्वाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन आहे. या दिवशी नारळी पौर्णिमाही असते. बहिणीच्या रक्षणाची जबाबदारीचे भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचे महिमावर्णन केलं आहे. भाऊ बहीण भावाच्या हाता हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना करते. तसेच बाह्य शत्रू आणि आंतरविकारावर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. रक्षाबंधन नेमके कधी आहे? शुभ मुहूर्त कोणता? यंदा शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून दोन मिनिटांनी सुरू होत असून शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तरार्ध दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावे असे सांगितले जाते. रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या दिवशी भावाला राखी बांधणे शुभ मानले जाते.
विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. तर भक्तजन हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट नक्की करा आणि रोज असा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.